डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त निघालेल्या मोटरसायकल रॅलीला प्रचंड प्रतिसाद. नांदुरा दिनांक 14 एप्रिल प्रतिनिधी. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शहरातून भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याला लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. प्रथमतः रॅलीला सुरुवात स्थानिक वॉर्ड नंबर 1 येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी पत्रकार तुकाराम रोकडे यांनी उपस्थितांना त्रिशरणासह पंचशील दिले. यावेळी तहसीलदार दिगंबर मुकुंदे, नांदुरा अर्बन बँकेचे संचालक साहेबराव जवरे व इतर मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर नगर, नांदुरा खुर्द, मिलिंद नगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मोतीपुरा, भीमनगर, खुंदावंतपूर या मार्गे मोटरसायकल रॅली तक्षशिला नगर येथे पोहोचल्यानंतर समारोप झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद दरोकार, पोलीस निरीक्षक विलास पाटील यांनी उपस्थितांना संबोधित केले. हरिभक्त पारायण रामभाऊ झांबरे महाराज यांनी मोटरसायकल रॅलीवर पुष्पहार करून स्वागत केले. मोटरसायकल रॅली यशस्वी करण्याकरता जयंती उत्सव समितीचे शहराध्यक्ष रोशन इंगळे, ग्रामीणचे अध्यक्ष प्रज्ञावंत तायडे, गणेश वानखडे, पत्रकार रतन डोंगरदिवे, सनी तेलंग, सुरेश वाकोडे, मिलिंद वाकोडे, मिलिंद तायडे, सचिन गणेश भिडे, रोहित वाकोडे, उल्हास दांगडे यांनी परिश्रम घेतले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदुरा तालुका पत्रकार संघाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार गणेश आसुरे, नांदुरा तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष शरद पेटकर, प्रशांत ढवळे, गोपाल ढगे, पुरुषोत्तम भातुरकर, शरद बटुले यांच्यासह इतर बांधव उपस्थित होते. Prime media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.